नमस्कार मित्रांनो, मी राकेश तन्ने तुमचं सर्वांचं स्वागत करतोय Marathi TECHमध्ये. तर आपण आज बघणार आहे डिजिटल स्वाक्षरी असलेला 7/12 कसा काढायचा, ते पण घरबसल्या. ते संपूर्ण प्रोसेस बघण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर चला आपण लवकरात लवकर व्हिडिओला सुरुवात करूया. क्रोम ब्राउझरवर येऊन जायचं. इथं आल्यानंतर तुम्हाला लॉग इन डिजिटल 7/12 हे वेबसाईट दिसेल, तिथे क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडं खाली स्क्रोल केलेलं की न्यू युजर दिसून जाईल. इथे क्लिक केला त्यानंतर असा इंटरफेस येईल. इथं तुमचं नाव टाकून घ्या, इथं तुमच्या वडिलाचं नाव टाकून घ्या व इथे तुमचं सरनेम टाकून घ्या. त्यानंतर तुमचं जेंडर सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इकडे मोबाईल नंबर टाकून घ्या व इथं तुमचं ऑक्युपेशन टाकून घ्या. अदर पण घेतलं तरी चालेल. इथे एक व्हॅलिड मेल ID म्हणजे तुमची रिअल मेल ID टाकून घ्या. इथे डेट ऑफ बर्थ टाकून घ्या व खाली तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे. ते अनिवार्य आहे, त्याशिवाय तुमचं रजिस्ट्रेशन होणार नाही. फ्लोअर नंबर 1, फ्लोअर नंबर जे काही आहे 1, बिल्डिंग नंबर टाकून घ्या, पिनकोड टाकून घ्या, स्ट्रीट रोड टाकून घ्या. इथे तुमच्या गावाचं नाव टाकलं तरी चालेल व इथे लोकेशन टाकून घ्या. इथे पण तुमच्या गावाचं नाव टाकलं तरी चालेल. इथे तुमचा सिटी एरिया दाखवणार नाही जोपर्यंत तुम्ही पिनकोड टाकणार नाही. इथे अगोदर तुमचं लोकेशन टाकून घ्या, तरी पण इथे शो होणार नाही कारण की आपण पिनकोड टाकलेला नाही. इथे तुम्ही पहिले स्ट्रीट रोड टाकून घ्या, पिनकोड टाकून घ्या. पिनकोड जसे टाकाल तसे तुम्हाला एरिया दिसून जाईल. तुमचं डिस्ट्रिक्ट व स्टेट ऑटोमॅटिकली येऊन जाईल व इथे सिटी एरिया दिसेल. तुमचा जो सिटी एरिया होतो तो घेऊन घ्या. त्यानंतर इथे स्ट्रीट रोड टाकून घ्या. ते टाकून घेतल्यानंतर मी पण टाकून घेतोय, तुम्ही पण टाकून घ्या. त्यानंतर खाली तुम्हाला एक लॉग इन ID टाकायची आहे. मी माझ्या मताने टाकून घेतोय, तुम्ही तुमचं नाव व काही अंक असे पण ठेवू शकता किंवा मी जसा ठेवतोय तसा पण तुम्ही क्रिएट करू शकता, पण ते तुम्हाला अवेलेबल राहणार नाही. त्या कारण तुमचं नाव व काही नंबर टाकून घ्या व चेक अवेलेबिलिटी यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक खाली ऑप्शन्स खुलेल पासवर्डचं. थोडं खाली स्क्रॉल करा. त्यानंतर इथे तुमचं नाव @123 याप्रमाणे टाकून घ्या. मी माझा पासवर्ड सेट करून घेतोय, तुम्ही तुमचा पासवर्ड सेट करून घ्या जेणेकरून तुम्हाला आठवण राहील. त्यानंतर तुम्हाला इथे एक सिक्युरिटी क्वेश्चन घ्यायचं आहे, म्हणजे जसंच तिथे खाली दिसतंय तुम्हाला what is your middle father name, म्हणजे तुमच्या आजोबाचं नाव काय आहे ते मी टाकून घेतोय. तुम्ही पण त्याप्रमाणे एक सिक्युरिटी क्वेश्चनचं आन्सर टाकून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पासवर्ड विसरले तरी पण तुम्ही लॉग इन करू शकणार. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर जो कॅप्चर दिसतोय तो टाकून घ्या. मी पण टाकून घेतोय.
यानंतर तुम्ही सबमिट या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर असा एक इंटरफेस येईल व तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही क्लिक here या ऑप्शनवर क्लिक करा. मी पण करतोय, तुम्ही पण करून घ्या. त्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. जो तुमचं युजर नेम आणि पासवर्ड टाकला होता ते टाकून घ्या. मी पण लॉग इन करून घेतोय. थोडा मी व्हिडिओ कट करतोय कारण की प्रायव्हसी कारणामुळे. याप्रमाणे तुम्ही लॉग इन करून घ्या. लॉग इन करून घेतल्यानंतर थोडं लोडिंग घेईल व तुमच्यासमोर असा एक इंटरफेस येईल. तुमचं नवीन अकाउंट आहे त्यामुळे इथे टॉपअप करावं लागेल, म्हणजेच पैसे टाकावं लागेल. माझं जुनं अकाउंट आहे त्यामुळे तिथे ऑलरेडी पैसे आहेत, पण तुम्हाला रिचार्ज करावं लागेल अकाउंटमध्ये. माझ्या अकाउंटमध्ये ऑलरेडी 99 रुपये आहे कारण मी अगोदर यूज केलं आहे. रिचार्ज अमाऊंटवर क्लिक करून इथे SBI amount टाकून घ्या. 15 ते 1000पर्यंत तुम्ही करू शकता. जर तुम्हाला एक 7/12 काढायचा असेल तर तुम्ही 15 पण रुपये टॉपअप करू शकता. इथे तुमची जे अमाऊंट आहे ते अमाऊंट टाकून घ्या. मी तुम्हाला डेमोसाठी टाकून दाखवतोय. त्यानंतर पे नाववर क्लिक करा. त्यानंतर I accept या बटनावर क्लिक करून कन्फर्म यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर असा एक पेमेंटचा ऑप्शन येईल. खाली UPI दिसेल, QR, UPI QRला क्लिक करून पे नाववर क्लिक करा. QR तुमच्यासमोर येऊन जाईल, तुम्ही पेमेंट करून घ्या. तो पेमेंट तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जाईल. त्यानंतर चला मी समजवतो कसा काढायचा 7/12. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम इथे तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे, म्हणजे तुमची शेती जिथली आहे तिथला जिल्हा निवडून घ्यायचा आहे, तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. मी माझा तालुका निवडून घेतोय जो आहे तो. तुम्ही तुमचा तालुका निवडून घ्या व इथे तुमचं गाव निवडून घ्या, म्हणजे ज्या गावामध्ये तुमची शेती आहे किंवा जिथला तुमचा 7/12 काढायचा आहे. इथे सर्व तुम्हाला दिसून जाईल. मी पण सिलेक्ट करून घेतोय, तुम्ही पण सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला खाली सर्वे नंबर गट क्रमांक दिसेल, इथे तुमचा सर्वे नंबर टाकून घ्या जो आहे तो. मी माझा सर्वे नंबर टाकून घेतोय. त्यानंतर तुम्हाला ते गट क्रमांक असेल तर ते दिसेल किंवा मग तिथे सर्वे नंबर दिसेल. माझा गट क्रमांक आहे त्यामुळे मी सिलेक्ट करून घेतोय. त्यानंतर साईडने क्लिक करा. बघा आता तुमच्यासमोर असा एक इंटरफेस येईल. इथे तुम्हाला येस डाउनलोड यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा 7/12 डाउनलोड होऊन जाईल. डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर एक असा इंटरफेस येईल. बघा मी दाखवतोय, माझ्याकडे डाउनलोड झालेला आहे 7/12. बघा हा आहे डिजिटल 7/12. तुम्ही बघू शकता इथे डिजिटल स्वाक्षरी आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.